नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमच्या स्थितीमध्ये ब्रह्मांडाचं काय मार्गदर्शन आहे. सुरुवातीला आपण टी लीफद्वारे काही संदेश घेऊ, ब्रह्मांडाचे काय संदेश आहेत ते पाहू आणि त्यानंतर टॅरोद्वारे रीडिंग करू. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. पहिलं कार्ड आहे स्टोर्क. हे कार्ड सांगते की तुम्ही एका नवीन व्यवसायाला किंवा नवीन प्रोजेक्टला जन्म देणार आहात किंवा तुमच्याकडे एखादी नवीन संधी येऊ शकते. म्हणजे थोडक्यात तुमच्या कामाचा विस्तार होणार आहे. आर्चवेचं हे कार्ड सांगतंय की ज्या काही समस्या होत्या, बाधा होत्या, अडचणी होत्या त्या आता दूर होणार आहेत आणि तुम्हाला मार्ग मिळणार आहे, मार्ग खुला होणार आहे तुमच्यासाठी. ही दोन्ही कार्ड्स न्यू अपॉर्च्युनिटी बद्दल सांगतायत, म्हणजेच नवीन संधी तुम्हाला मिळणार आहे. हे कार्ड सांगतंय जिथे कुठे अन्याय झाला होता किंवा न्यायाबाबतच्या गोष्टी होत्या तिथे हा मार्ग खुला होणार आहे. डॉग बार्किंगचं हे कार्ड सांगतंय की कोणा व्यक्तीकडनं तुम्हाला महत्वाचा सल्ला मिळू शकतो, संदेश मिळू शकतो आणि हा जो संदेश आहे तो तुम्हाला मार्ग दाखवेल. आता आपण टॅरोद्वारे पाहू तुमच्या स्थितीमध्ये ब्रह्मांडाला काय मार्गदर्शन करायचं आहे. एट ऑफ कपचं कार्ड आहे आणि न्यू अपॉर्च्युनिटीच्या खाली आलंय. तर हे कार्ड सांगतंय की जिथे कुठे तुम्ही स्वतःच्या माणसांना किंवा ज्या गोष्टींवर तुमचं खूप प्रेम होतं त्या गोष्टी अचानक तुम्हाला सोडून जाव्या लागल्या, अनेक बदल तुमच्या आयुष्यात आले तर आणि खडतर वाट तुम्ही निवडली, तिथे आता संधी येणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी येत्या काळात तुमच्या आयुष्यात होणार आहे. त्यामुळे जे दुःख तुम्हाला मिळालं, ज्या खडतर वाटेवरून तुम्हाला चालावं लागलं, त्या गोष्टी आठवून दुःखी न होता येणारा काळ आपल्यासाठी आहे आणि तो चांगलाच असणार आहे असा सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. फाय ऑफ वँडचं हे कार्ड आहे. हे सांगतंय की जिथे कुठे स्पर्धा आहे, खूप माणसं आहेत, जिथे अनेक माणसांच्या इच्छा असल्यामुळे स्पर्धात्मक गोष्टी आहेत आणि त्यामुळे त्या गोष्टी सोप्या असूनही अवघड आहेत. तिथे जर तुम्हाला अडचणी येत असतील तर तिथे तुम्हाला मार्ग मिळणार आहे. तुमच्याकरिता तो मार्ग खुला होणार आहे. तुमच्याकडे खूप साऱ्या संधी येणार आहेत. कायद्याच कायद्याबाबत, न्यायाबाबतचं जे कार्ड होतं त्याच्या खाली डेव्हिलचं कार्ड आहे. तर हे कार्ड सांगतंय की ज्या काही नकारात्मक ऊर्जा होत्या, ज्या काही नकारात्मक गोष्टी होत्या, ज्यामुळे तुम्ही भयभीत होत होतात किंवा तुम्ही स्वतःला कमजोर समजत होतात आणि मग नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर वर्चस्व जिचं होतं, जी तुमच्यावर राज्य करू पाहत होती, तिथे थोडक्यात तुम्ही स्वतःवर अन्याय करत होतात. सकारात्मक दृष्टिकोन न ठेवल्यामुळे नकारात्मक ऊर्जा तुमच्या मनावर राज्य करत होती, तिथे तुम्हाला न्याय मिळणार आहे. हा न्याय तुम्ही स्वतःच देणार आहात आणि तो कसा, तर सकारात्मक दृष्टिकोन ठेवून. डॉग बार्किंगचं जे कार्ड आहे ॲडव्हाइस फ्रॉम फ्रेंड, त्याच्या खाली आहे किंग ऑफ पेंटॅकल. म्हणजे एखादी ज्ञानी व्यक्ती, ज्या व्यक्तीला ह्या सगळ्याचा अनुभव आहे आणि जी स्वतः समृद्ध आहे, अशा एका ज्ञानी जाणकार व्यक्तीकडून तुम्हाला हे मार्गदर्शन मिळा मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही ज्या स्थितीमध्ये आत्ता अडकलेले आहात त्यामधून नक्कीच बाहेर पडाल. तुमची प्रगती करण्यासाठी तुम्हाला कोणत्या दिशेने जायला हवं हे तुम्हाला कळेल. तुमची प्रार्थना तुम्हाला या सगळ्यातून बाहेर काढणार आहे, ती फार महत्त्वाची आहे. मग हे द्वंद्व, ही स्पर्धा आपल्या आतच असते. आपणच कुठेतरी घाबरलेलो असतो, आपणच अनेक इच्छा व्यक्त करत असतो आणि मग कोणत्या इच्छा आता पूर्ण केल्या पाहिजेत, कोणत्या नंतर, यामध्ये आपणच अडकतो, आपल्यालाच मार्ग मिळत नाही, आपणच नकारात्मक होतो. त्यामुळे इथे ब्रह्मांड सांगत आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीला पकडून राहू नका की हेच हेच मिळायला हवं किंवा ह्याच्याशी माझं खूप घट्ट नातं आहे. जे ब्रह्मांड तुमच्या आयुष्यात करणार आहे ते तुमच्यासाठी खूप चांगलं असेल, ह्या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि म्हणून तुमची प्रार्थना जास्त महत्त्वाची आहे. तुम्ही एका खडतर वाटेवरून चालत आहात, त्यामुळे तिथे नकारात्मक ऊर्जा दूर करणं, स्वतःला सकारात्मक ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. मग तुमची वाट कितीही खडतर असो. आणि ते ही जी कार्ड्स आली आहेत ती सुरुवातीची नकार सगळी नकारात्मक कार्ड्स आहेत आणि शेवटी जे कार्ड आलंय ते किंग ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे. तर ही कार्ड्स सांगतायत की ही सगळी नकारात्मकता आता दूर होणार आहे, ह्यातून तुम्हाला मार्ग मिळणार आहे आणि तुम्ही स्वतः सुद्धा ह्या किंग ऑफ पेंटॅकलच्या ऊर्जेमध्ये येणार आहात. ज्या व्यक्तीकडे अनुभव आहे, जी व्यक्ती इतरांना मदत करू शकते, इतरांना मार्गदर्शन करू शकते, तुम्ही ह्या ऊर्जेमध्ये येणार आहात, म्हणूनच तुम्हालाही अशी मदत एका चांगल्या व्यक्तीकडून मिळत आहे. ब्रह्मांड तुम्हाला हे सांगतंय की तुम्ही द फूलच्या ऊर्जेमध्ये राहा, विश्वास ठेवा ब्रह्मांडावर की तो जे करेल ते उत्तमच असेल.
हे एस ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड सांगते की असा जर तुम्ही विश्वास ब्रह्मांडावर ठेवलात, प्रार्थनेला महत्त्व दिलं, तर तुमचं मन शांत राहील आणि मग आपोआपच ब्रह्मांड तुम्हाला एक संधी देईल पुढे जाण्यासाठी, प्रगती साधण्यासाठी. आणि ही संधी ब्रह्मांड स्वतः देणार आहे, त्यामुळे ती खूप मोठी संधी असेल. ही संधी तुम्हाला भ्रमित स्थितीमधून बाहेर काढेल. ही संधी तुम्हाला आत्ता ज्या गोष्टी तुम्हाला अडकवून ठेवतात, हे करू की ते करू, असं जे होतं तुमचं, त्यातून ती बाहेर काढेल. जेव्हा तुम्ही ब्रह्मांडावर विश्वास ठेवाल, आत्ता ही जी काही स्थिती तुमच्या आयुष्यात आहे ती कशी असली तरी तुमच्या आयुष्यात सगळं काही चांगलंच होणार आहे, ह्यावर तुम्ही ठाम राहा. मग ब्रह्मांड तुम्हाला सहकार्य करेल, तुमच्या बाजूने उभा राहील. तुमची प्रतीक्षा मग लवकरच संपणार आहे. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळत असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.